श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी असा एक दिवा नक्की लावा. शंभर पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी दूर होईल, पितृदोष नष्ट होईल. तर दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, त्याचं नंतर काय करायचं याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सध्या पितृपक्षाचा पंधरवाडा सुरू आहे आणि या पितृपक्षाचा शेवट हा सर्व पितृ अमावस्येने होतो. सर्व पितृ अमावस्या पितृदोष शांतीसाठी अमूल्य सेवा करण्याचा हा पितृपक्षाचा अगदी शेवटचा दिवस असतो आणि या दिवशी पितरांची सेवा, श्राद्ध, तर्पण व दान करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी केलेली सेवा ही पितरांना थेट पोहोचते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी केलेले कोणतेही उपाय अतिशय प्रभावी ठरत असतात. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सर्व पितृ अमावस्या ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी आलेली आहे. तर या सर्व पितृ अमावस्येचा प्रारंभ हा शनिवारी दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री बारा वाजून छत्तीस मिनिटांनी होत आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर या सर्व पितृ अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असंही म्हटलं जातं. अनेकदा आपण पैसे कमावून देखील आपल्याकडे ते पैसे टिकत नाहीत. आलेला पैसा हा आपल्या हातून, घरातून कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जातो. म्हणजेच आपले पित्र जे आहेत ते आपल्यावर नाराज होतात असं म्हटलं जातं. सर्व पितृ अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. बघा, ज्या व्यक्तीची श्राद्ध तिथी आपल्याला माहीत नसेल त्यांनी या सर्व पितृ अमावस्येला त्या व्यक्तीचं पिंडदान, तर्पण, श्राद्धविधी आवश्यक करावं. तसेच बघा, ज्यांना श्राद्ध तिथी माहीत असून देखील काही अडचणींमुळे, काही कारणांमुळे त्यांना आपल्या व्यक्तीचं श्राद्ध त्याच्या तिथीला करता आलं नसेल तर त्यांनी सुद्धा या सर्व पितृ अमावस्येला आवश्यक श्राद्धविधी जो आहे तो तो करावा. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असतील, सर्व पितृ अमावस्येला काही उपाय जर केले तर त्याने नक्कीच आर्थिक समस्या दूर होतील आणि पितृदोष हा देखील नष्ट होईल. आणि म्हणून आजच्या व्हिडिओत या आपण या अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा दिवा लावल्यानं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो देखील नष्ट होऊन लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. असा हा उपाय बघा या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, नक्की करून बघा.
बघा, पाच उपाय जे आहेत ते मी पा तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पाचही उपाय आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. काही उपाय हे आपल्याला सकाळी करायचे आहेत तर काही उपाय जे आहेत तर ते संध्याकाळी करायचे आहेत. कोणते उपाय सकाळी आणि कोणते स उपाय संध्याकाळी करायचे आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तसेच बघा, दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्र सुरू होणार आहे, तर त्यानिमित्तानं देखील आपल्याला एक उपाय करायचा आहे. कारण देवी माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं म्हणून घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती काढून टाकण्यासाठी देखील हे हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. बघा, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सर्व पितृ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. सर्व पितृ अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे. जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत नसेल, सतत घरामध्ये वादविवाद, कलह, भांडणं यासारख्या गोष्टी घडत असेल, तसेच घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु तो टिकत नाही, काही ना काही कारणाने तो घरा बघा पैसा घरामध्ये राहत नसेल, कुटुंबा कुटुंबातले सदस्य फक्त मेहनत करतायत, कष्टाला बघा फळ जे आहे ते मिळत नाही. ब बघा कितीही कष्ट केलं तरी म्हणावा असा मोबदला जर मिळत नसेल तर मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. यामुळे घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैशांच्या अडचणी येत असतील, यामुळे घरामध्ये कर्ज जे आहे तर ते वाढत जात असतं. आणि म्हणून आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय बघा आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, परंतु जर तुम्ही सकाळी सकाळी देवघरातील पूजा केली आणि लगेचच हा उपाय केला तर अतिशय उत्तम. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक मातीचा दिवा जो आहे तो घ्यायचा आहे किंवा बघा मातीची पंती जी आहे ती घ्यायची आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा जर तयार करणं शक्य असेल तर तुम्ही कणकेचा दिवा देखील तयार करून घेऊ शकता. कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये अतिशय श्रेष्ठ मानला जातो. अगदी सोनं असो, चांदी असो, कणकेचा दिवा हा अतिशय शुभ मानला जातो. कोणतेही उपाय करण्यासाठी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही थोडीशी बघा त्यामध्ये हळद घालून गव्हाचं कणिक मळा आणि त्याचा एक दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालणार आहे. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाच्या वातीची एक वात तयार करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये ईशान्य दिशेकडे तोंड करून हा लावायचा आहे.
मग हा दिवा जर तुम्ही देवघरामध्ये लावला तर त्या दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहे. जर तुम्ही इतर ठिकाणी लावला तरीही त्या दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहे. आपल्या बघा, ईशान्य दिशा जी आहे ती अतिशय पवित्र मानली जाते. या दिशेला देवतांचं स्थान मानलं जातं. आपण या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करून त्यांचं स्मरण करावं आणि असा दिवा घरामध्ये ईशान्य दिशेला लावावा. यामुळे घरात सकारात्मकता टिकून राहते आणि घरात सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. घरामध्ये पैसा येतो आणि आर्थिक स्थिती ही मजबूत व्हायला सुरुवात होते. आता जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहे त्यावेळी तुम्हाला तो डायरेक्टली खाली जमिनीवरती लावायचा नाही. एखादी प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा जो आहे तो तुम्हाला लावायचा आहे. किंवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढू शकता, त्यावरती हा दिवा तुम्ही लावू शकता किंवा त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकू शकता आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. असा हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीचे, आपल्या पितरांचे स्मरण तुम्हाला करायचं आहे आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी तुम्हाला अगदी मनोभावे प्रार्थना देखील करायची आहे. जर तुम्ही हा दिवा कणकेचा घेतला असेल तर तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा येऊन खाऊन जातील. त्याचबरोबर पुढचा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घराजवळ एखादं तीर्थक्षेत्र असेल, एखादी नदी असेल, तलाव असेल, विहीर असेल, त्या ठिकाणी तुम्हाला पाच दिवे हे लावायचे आहेत. म्हणजेच काय, दिवे त्या ठिकाणी दान करायचे आहे. त्या प्रत्येकी पाच दिव्यांना तुम्हाला एक एक पांढरं फूल अर्पण करायचं आहे. दिवे लावताना शुद्ध तूप घालून हे दिवे लावायचे आहे. लांब कापसाची वात लावायची आहे आणि त्यानंतर त्या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला टाकायचे आहे आणि त्यानंतर पितरांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे आणि पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला नदीकिनारी हे पाच दिवे जे आहेत तर ते तुम्हाला लावायचे आहे. आपले पितृ असतात ना, तर ते अशा पाण्याच्या ठिकाणी वास करत असतात. मग जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल, नदीही नसेल किंवा तलावही नसेल तर बघा तुम्ही हे दिवे आपल्या घरामध्ये जो पिण्याच्या पाणी पिण्याचा जो माठ असतो किंवा हंडा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे दिवे लावू शकता.
हे दिवे लावल्याने सुद्धा आपले पितर जे आहेत तर ते खुश होत असतात, तर आपल्या मुलाबाळांना सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. घरी मुलांची प्रगती, आपल्या घराची मुलांची प्रगती होत असते, कुटुंबाची प्रगती होत असते. म्हणून तुम्हाला हे पाच दिवेसुद्धा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी लावायचे आहेत. यानंतरचा पुढचा दिवा जो आहे तो आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर ते रात्री दहा तो दहापर्यंत तुम्ही बा बघा बारा वाजेपर्यंत देखील हा उपाय कधीही करू शकता. यासाठी आपल्याला कणकेचा एक दिवा घ्यायचा आहे. शक्य नसेल तर मातीची पंती घ्या तरीसुद्धा चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला काळी बघा काळी वात जी असते म्हणजेच काय काळ्या रंगाची जी वात असते तर ती तुम्हाला लावायची आहे. जर तुमच्याकडे काळा धागा असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही ही वात तयार करू शकता. त्या त्या दिव्यामध्ये ही वात लावायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर जे कुठलं तुमच्याकडं तेल असेल ते घाला आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी किंवा काळे तीळ चिमूटभर टाकायचे आहे आणि हा यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये मुठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा दिवा आणि हे पाण्याचं ग्लास जे आहे ते आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून हा ठेवायचा आहे. म्हणजेच दक्षिण दिशेला तुम्हाला त्या दिव्याची वात करून हा दिवा आणि पाण्याचा ग्लास जो आहे तो ठेवायचा आहे. हे सर्वांनाच माहीत आहे की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, यमाची दिशा मानली जाते. या दिवशी आपले पितृ आहेत तर ते आपल्या वंशांना म्हणजे आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद देऊन पुन्हा ते त्यांच्या पितृलोकामध्ये जात असतात आणि जेव्हा ते जातात तेव्हा त्यांच्या वाटेमधला अंधार हा दूर व्हावा आणि आपल्याही आयुष्यातला अंधार दूर व्हावा आणि पितृ हे आपल्यावरती प्रसन्न व्हावेत म्हणून असा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. प्रत्येकाने हा दिवा आपल्या घरामध्ये नक्की लावा. हा दिवा लावल्याने जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. प्रखर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. कणकेचा दिवा जर तुम्ही घेतलेला असेल तर हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. त्याचबरोबर पुढचा दिवा हा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते म्हणजेच काय तिन्ही सांजेची जी वेळ आहे तेव्हा तो आपल्याला हा दिवा आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीला बघा तुळशीचा दिवा लावतो, त्याच वेळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घ्या किंवा कणकेचा सुद्धा घेऊ शकता, जे शक्य असेल तर तो घ्या. त्यातल्या त्यात कणकेचा दिवा घेतला तर अतिशय उत्तम.
बघा, त्यानंतर तुम्ही हा चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि जर तुम्ही मातीचा दिवा घेतलेला असेल तर त्या तुम्हाला एक मुखीचा हा दिवा लावायचा असेल तर तुम्ही दिवा लावताना चार वातींची एक वात करून ती लावावी. या दिवा दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. तुम्ही कुठलंही तेल घालू शकता, मोहरीचं, तिळाचं तेल कुठलंही असलं तरी चालणार आहे. ते बघा, दोन्ही नसेल तर बघा जे तुमच्याकडं असेल ते तुम्ही टाकायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका किंवा पिवळी मोहरी टाकायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि तांदळावरती हा चौमुखी दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हा दिवा तुम्हाला बाहेरून घरामध्ये येताना आपल्या उजव्या हाताला किंवा उंबरठ्यावर मधोमध ठेवून देखील तुम्ही सायंकाळी हा सहा नंतर हा उपाय करायचा आहे. सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा दिवा तुम्ही कधीही लावू शकता. या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आलेले असतात, तिथून ते आपल्याकडे पाहत असतात. जर आपण त्यांना प्रसन्न करण्यासाठी जर असे काही उपाय करत असलो तर ते प्रसन्न होतात, त्यांना आनंद होतो आणि ते जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जात असतात. म्हणून असा एक दिवा हा घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दिव्याचे प्रभावी उपाय जे आहेत तर ते या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. सगळे उपाय तुम्हाला करणं शक्य नसेल तर यातला एक जरी उपाय तुम्ही केला तरी देखील चालणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.